दलित महासंघाचे उत्तम मोहिते यांचा निर्घृण खून. सांगली वाढदिवसाच्या स्टेजवरच साधला डाव, जमावाच्या मारहाणीत हल्लेखोर देखील मृत्युमुखी. सांगली दलित महासंघाचे उत्तम मोहिते, वयवर्षे एक्केचाळीस, राहणार गारपीर चौक, सांगली यांचा सांगलीत गुप्तीने भोसकून निर्घृणपणे खून केला. यावेळी जमावाने केलेल्या मारहाणीत हल्लेखोर देखील मृत्यू पावला आहे. त्याच्यावर सांगली शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. उत्तम मोहिते हे दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष होते. त्यांचा मंगळवारी वाढदिवस होता. वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांच्या गारपीर चौकातील गटघराजवळ भव्य असा स्टेज उभारण्यात आला होता. उत्तम मोहिते शुभेच्छा स्वीकारण्यासाठी ते स्टेजवर असताना त्या ठिकाणी आलेल्या हल्लेखोरासोबत त्याचा वाद झाला. या वादातून दोघात झटापट झाली. दोघांनी एकमेकावर हल्ला केला. यावेळी संबंधित व्यक्तीने उत्तम मोहिते यांच्या छातीवर आणि पोटात गुप्तीने वार केल्याने ते रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. या घटनेनंतर त्यांना उपचारासाठी तातडीने सांगली शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्याचा रात्री उशिरा मृत्यू झाला. त्यामुळे सांगली शासकीय रुग्णालयाबाहेर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.